Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday dear Akshay, happy birthday to you.
Hey guys, good morning. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झाली आहे, दुपारच्या वाजलेत 12 वाजलेत. सो आज बघूया आजचा दिवस कसा जातो कसा नाही. बरेच दिवस झाले म्हणजे ब्लॉगिंग केलीच नाही, तर आजचा दिवस बघूया कसा जातो कसा नाही. सो असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा पुढे किती मजा येते ते. तर चला जाऊया, निघूया. चला तर गाईज, आता मी जायला निघलो. सो माझ्या मित्राचा बड्डे, तर आम्ही सर्व मित्र वगैरे म्हणजे कॉलेजचेच, तर आम्ही सेलिब्रेशन वगैरे करणार आहे. मी आणि कुणाल चाललो आहे न, बाकी सर्व तिकडे कॉलेजच्या इकडेच भेटतील मला. आता कुणालची वाट बघतोय मी. कुणाल काय माहीत कधी आहे, बघू. खाली आहे बोलला तर आता चाललो आहे खालीच, बघू आता नवीन काय ते. चाललं आहे बघा, कुणाल पण आलेला आहे, बघू शकता काहीच. आता आम्ही दोघं मस्त जाऊ. या साईडला आपले बाप्पा आहेत, दर्शन घेतलं, आता चाललो आम्ही. बघू आता किती टाइम लागतो जायला काय आहे. तर चला निघूया. तर गाई जाता आता ट्रॅफिक बघा किती लागले, ते नेहमीच लागत असते ती ट्रॅफिक. आता वापस ते आपल्या ब्रिजचं काम बी चालू आहे, मेट्रो ब्रिजचा. हे बघा ट्रॅफिक, हे बाबा असते. तर गाईज माझे मित्र येऊन बसले बघा इथे. हे बघा हे तिघे जण. चला तर गाईज पोहोचलो मी आता जस्ट KDMC मध्ये. आपला कॉलेज त्या साईडलाच आहे, नाही तर ग्राउंडमध्ये बर्थडे वगैरे सेलिब्रेशन वगैरे करून ना आपले मित्र भेटलेत. कसं वाटतं भाई?
चांगला.
काय बोलतो ओमकार?
काय बोलतो शेठ?
मग बाकी तुमची प्रॅक्टिस कशी चालू आहे?
एकदम कडक.
हा किती लावता तुम्ही?
कडक चालू आहे. 7.
तुमचा?
आमचा काय नाही,
ओ चॉकलेट बॉय.
आम्ही बादनी पाणी होतं, आम्हाला नाचायला ठेवलाय तिकडं.
कुठं?
अंडीला.
मग काय बर्थडे बॉय केव्हा येणार आहे? का आहे का नाही?
On the way.
त्याला पहिले बोलवायचं ना भाई, टाइमपास करता यार तुम्ही लय.
तर ठीक आहे गाईज, आता जस्ट आम्ही आलो केक शॉपमध्ये, नाही तर आम्ही केक वगैरे कापणार आहे. तर बघू शकता बर्थडे बॉय बी आलाय. Happy birthday.
नंतर काय, नंतर काय, ये कट कर. नंतर आपण नंतर जरा.
हा? काय भेट नाही होत आमचं इथे, चालू कॅमेरा चालू असतो लास्टपर्यंत.
अरे नंतर काय ना, आम्ही बरोबर चेहरा बिहरा दाखवू, आम्ही सगळी अशी
ठीक आहे, इथे आम्ही केक वगैरे घेतोय. स्टूल बी घेतला भाई, तर पटकन घे.
गुड्डा बाहेर गेला वाटतं.
चला कापा. यांचे स्नॅपच कापत नाही तर कापल का
Happy
birthday to you, happy birthday to you.
Happy birthday dear Akshay, happy birthday to you.
एक एक जण खावा असते खाऊ पण. राहू दे, येतात थांब, तिथे येतात थांब.
ये बघ.
बघ सोप्या. गाडी बिडी करायला लागलं तर पहिले करत. चल, इथं बस झालं. चला तर काय, आता आम्ही चाललोय घरी. यांना तिथं गाडा सर्कलवर सोडतो आणि तिकडून लगेच घरी जायला निघतो. बड्डे वगैरे एकदम भारी सेलिब्रेशन केला, टाइमपास वगैरे नाही गेला. यावेळेस टाइमपास जास्त गेला म्हणून जरा टाइम लागला. आता काय नाही, आता चाललोय घरी, बघूया. तुम्ही आता केव्हा भेटणार परत? यांचा भेटायचा टाइम पण काय नसतं काहीच. यांना टाइम म्हणजे मलाच टाइम नाही भेटत, यांना भेटतं. आता बघूया, तर चला निघूया. आता निघतो आम्ही बाहेर. यांना इथं समोरच सोडायचं. तर काय तिथं आम्ही मग काय बोलतो याला, शोरमा खायला थांबलेलो. ही लोक खातील शोरमा, मी नाही खाणार. हे बघा, यो पण खाईल, कारण की आज आपला गुरुवार आहे, ते यो हेच लोक नॉनव्हेज खातील ना. भाईने माझ्यासाठी या साईडला मोमोजच मोमोज मागवलेत. हे बघा, इकडे अक्षय भाई बिल पे करतोय. चला निघा खाऊन पटकन, टाइमपास नका करू यार. हा ते मोमोज बनवलं तर येईल ना. तर काय अक्षय भाईने मस्त मोमोज घेतलेत आपल्याला, तर मोमोज खाऊ तर लगे घरी झालं नाही बघ. यांचं सर्वांचं खाऊन झाले वाटतं. बघा, मीच जरा लास्ट होतो, माझा टाइम लागला ना, तर आता पटापट खाऊ न निघू घरी. भाऊच गाय चप्पल. चला तर गाईच, बड्डे वगैरे मस्त सेलिब्रेशन करून आलतो तिथेच. म्हणजे नंतर ब्लॉग बनवायला टाईम नाही भेटला ना, आता डायरेक्ट इथंच आलो. आपल्याला जायचं आहे आज डोंबिवलीला फडके रोडला, तिथे बी आपले थर लावायचे. किती लावतात काय माहीत पोरं. प्रॅक्टिस तर जोरात चालू आहे. बघू जसं आता पुढे ते ब्लॉगमध्ये बघाच काय होतं काय होतं, कोण हाकतं कोण घाण करतं ते बघाच नक्की. हे बघा, इथे यांची अजून प्रॅक्टिस चालू आहे. कुणाल तीन एके उचलतं ना, म्हणून त्याला कुणाला बैठका माराच लागतात, कारण की त्याला उचला लागतं ना. तीन एक्के, तीन नाही, दोन नर.
यार काय पण असो, इथं पोरा जमल्यात. सरपंच बी आलाय. सरपंच मध्ये येशील ना भाई? याच्या सपोर्टमुळे भाई आम्ही त्याची सहा लावले, पण आपला ब्लॉग नाही आला त्या दिवशी.
आपल्या यावेळेस हांडी जितायची सर्वकडे.
चल जिकेल चल. इकडे आपली सर्व पब्लिक जमा झालेली आहे, बघू शकता तुम्ही त्या साईडला. बघू आता कसं होतं काय होतं ते, काय नियोजन तर नाही, बघू आता कसं होतं तसं. तर गाईज पट्टे पण आणलेत बघा एकदम प्रॉपर मध्ये, आता टेन्शन नाही काहीच. यश कसं वाटतं हे ओढणे बिडणे घेऊन झाले तेवढ्या लांब, आता झंझटच मिटवले, डायरेक्ट पट्टेच आणलेत. हे बघा. पट्टे भेटतात, पट्टे आपल्याकडे भेटतातच भाई. पट्टे नाही ओढणी ही इज्जत घालत होती, पण जाऊ दे, हिने बी लय साथ दिला, तसं काय नाही. ते बघतो ना, ते बघतो ना, खरं सांग बघतो ना. चला तर गाईज, मी कुणाल भावेश आम्ही तिघं चाललोय. पुढे जाऊन कसं मंडळाचं नाव द्यावं लागतं ना पहिले, तेव्हाच बोलतात. मग आम्ही तिघं लवकरच चाललोय आणि बाकीचे पोरं येतील असती असती, म्हणजे आरामात येतील, तसं काय नाही. मस्त ग्राउंडमध्ये पाय वगैरे पडलो आम्ही तिघं पण. आता जातोय पुढे जाऊ.
ए ते प्रणय जाऊन चावी दिले स्कूटी आहे, तुम्ही तिघ जण या.
आरामात या, पेट्रोल बिट्रोल खपला तर फोन करा, खपणार नाही, टाकले पेट्रोल. चले आरामात या, भागा उतरला.
फोन जेव्हा कर चालू आता फोन घेतो.
फायनली बघितलं नाही कशी गाडी उचलली, लय डेंजर काम बाबा आमचा.
बस बसू का?
बस चल. केली घाण, लगेच घाण केली, जरासं काही चांगला गेला तर. बघितलं ना काहीच, असं स्ट्रगल करावंच लागतं. ट्रॅफिक होती, ट्रॅफिक होती ना भाई, आम्हाला जायचे घाई पण झाले म्हणून आम्ही इथून टाकली डायरेक्ट. आता चाललोय, बघू आता पुढे बी ट्रॅफिक लागली तर पुढे काय नाही करू शकत, पुढे आता सरळ सरळ जावं लागेल. इथं कोणी नव्हतं म्हणून फटकन उचलली. तर चला निघतो आता आम्ही. ते बघा मानपाडा गावाच्या आतमधून झालोय, मानपाडा.
सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बीरज का बाबा संभाल तेरी गठरी रे. ओ आया बीरज का बाबा संभाल तेरी गठरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बीरज का बाबा संभाल तेरी गठरी रे. ओ आया बीरज का बाबा संभाल तेरी गठरी रे.
गाईज, मानस पण आले बघा. डायरेक्ट हॉस्टेलवरून इथेच आले आपले हांडे बघा ना रे. इकडे बघा.
म मराठीचा आणि म महाराष्ट्राचा ही आपली संस्कृती आहे.
अजून आपली पब्लिक नाही आली, जेव्हा येईल तेव्हा बघू.
मी
आम्ही तिघे चौघ जण आहे बघा.
सहा थर आशीर्वाद गोविंद पथक त्यांना बक्षीस द्या, यांच्या हातात बक्षीस द्या. विश्वनाथ राणे एक साई राष्ट्र काय. थांबव थांबव थांबव. एक, दोन, तीन, चार, पाच थर, सहा थर सुरू केले आहे यांनी. हे इथे जे आहेत त्यांच्यापैकी कोणाचं मंडळ आहे? कोणतं मंडळ आहे? जय मंडळ कुठे? इथेच थांबा.
बंद झालेला आहे. सराव हंडी बंद झालेली आहे. आम्ही असं कोणाला
चला तर गाईज, आता आम्ही चाललोय घरी. जातो आता पहिले एक चाय पिऊन जाऊ बरं मस्त. लय थंडी वाजायला लागले. आमचा नंबर वगैरे काय ना आला. सो नंबर यायच्या अगोदर टाइम संपला म्हणून नंबर वगैरे काय नाही आला. तर आम्ही असंच चाललोय. तर काय नाही होत राहतं. नेक्स्ट टाइम ट्राय करू लवकर जायचा. लवकर गेलो पण मंडळ खूप होते, 96 97 मंडळ होते म्हणून टाइम झाला, बाकी काय नाही. तर आता आलो इथे मस्त एक चाय पिऊ. हे बघा. तर चाय सोबत एक एक रोल खाऊया मस्त. कुणालनी पण घेतले, भाव्यानी पण, इथं प्रणय पण आहे. मानस तर चाय पित नाही, त्याला कॉफी लागतं. तर तो आक्याला बी कॉफी लागतं. मजा आली काय? नाही मजा आली. त्याचं पहिले चाय पिऊ, नंतर मजा बघू. या तुम्ही पण चाय पिला. अरे सांडले यार, शिट. पूर्ण आतमध्ये घातला वाटतं रोल. हा
जास्त मजा झाली.
हा, जास्त मजा झाली. गाईज, घरी जात होतो पण आता वापस ट्रॅफिक लागली. आता क्लिअर झाली, म्हणजे मागे लागलेली. यांची गाय बघा किती आहे. तर चला तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.